नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमच्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमच्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे माहेश्वरी माहेश्वरी कॉटन सिल्क साड्या, ज्याचा पल्लू आहे जूट पल्लू. तर मी तुम्हाला एक एक करून दाखवते, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर पहिला कलर आहे तो आहे छान असा वांगी कलर, बघू शकता खूप सुंदर कलर आहेत ह्या ह्या साड्यांच्या रेंजमध्ये. या साड्यांची प्राइस आहे चार हजार सहाशे रुपये. तर या साडीला बॉर्डर जी येते ती एकदम छोटी नाजूक येते, बघू शकता. आणि हे साडीचं जे फॅब्रिक आहे ते कॉटन silk आहे. एक धागा यामध्ये कॉटनचा असतो, एक धागा silk चा असतो आणि ही टोटल handloom साडी आहे. तर ऑल ओव्हर अशी अशी येणार प्लेन, छान अशी छोटी नाजूक बॉर्डर आणि साडीचा जो पल्लू आहे तो खूप सुंदर आहे. हे बघा, जूट पल्लू आहे, छान असा टिश्यू मध्ये जूट पल्लू आहे, बघू शकता. आणि या साडीला जे ब्लाऊज पीस आहे ते रनिंग मध्येच येणार, असंच रनिंग मध्ये ब्लाऊज पीस येणार. मग तुम्ही याच्यावरती कॉन्ट्रास्ट ब्लॅक वगैरे असं वेअर करू शकता किंवा जर रनिंग मध्ये घातलात तरी छान दिसणार. तर साडी मी तुम्हाला घेऊन दाखवते. आणि जे साडीचं फॅब्रिक आहे ते पण एकदम लाईट वेट आणि कूल फॅब्रिक आहे. आता समर चालू होणार आहे तर त्यासाठी तुम्ही ही साडी प्रेफर करू शकता. आपल्याला समरमध्ये हेवी silk च्या वगैरे साड्या नाही हे होऊ शकत. हे बघा, तर हा जो आहे तो साडीचा छान असा पल्लू आहे, एकदम छान साडी आहे, सिंपल डिसेंट सोबर साडी. पुढचा जो कलर आहे तो असा छान असा डार्क मरून कलर आहे, बघू शकता. असा लाईक बर्गंडी असा आपल्या लिपस्टिक शेड मध्ये असतो तसा हा शेड आहे, खूप सुंदर शेड आहे हा. आणि साडीची जी बॉर्डर आहे ती छोटी अशी नाजूक बॉर्डर येणार आणि ऑल ओव्हर साडी जी आहे ती प्लेन येणार. हे बघा, आणि छान असा या साडीचा जूट पल्लू येणार, बघू शकता तुम्ही. जे साडीचं ब्लाऊज पीस आहे ते रनिंग मध्येच येणार. तर मी तुम्हाला ही घेऊन दाखवते.
हे बघा, बघू शकता साडीचा जो पदर आहे तो खूप सुंदर आहे, एकदम छान साडी ही पदरामुळेच ऍक्च्युली कॉम्प्लिमेंट करते. पुढचा आहे तो आहे छान असा मस्टर्ड कलर, मस्टर्ड कलर आहे. याच्यावरती तुम्ही छान डार्क बॉटल ग्रीन ब्लाऊज घातला तर खूप सुंदर दिसणार. हे बघा, ऑल ओव्हर साडी अशी येणार. साडीचं जे बॉर्डर आहे ती अशी छोटी बॉर्डर येणार. ही बॉर्डर सुद्धा जरीमध्ये आहे आणि ऑल ओव्हर साडी जी अशी प्लेन येणार. साडीचा जो पदर आहे तो असा आहे, जूट पल्लू आहे साडीचा पल्लू. तर मी तुम्हाला घेऊन दाखवते. छान असा साडीचा पदर आहे, जूट विथ टिश्यू मध्ये साडीचा पदर येणार. तर पुढचा कलर आहे तो आहे मोरपंखी कलर, खूप सुंदर कलर आहे हा. तर हे बघा, डार्क असा शेड आहे आणि साडीची बॉर्डर अशी जरीमध्ये येणार. ऑल ओव्हर साडी प्लेन येणार. साडीचं जे कापड आहे ते खूप सॉफ्ट आणि एकदम साडी लाईट वेट आहे, कोणी इझिली कॅरी करू शकतं. आणि हा आहे तो साडीचा पदर आहे, जूटमध्ये पदर येणार. साडीला जे ब्लाऊज पीस येईल ते असंच कॉन्ट्रा, साडीला जे ब्लाऊज पीस येईल ते असंच रनिंगमध्ये येणार. किती सुंदर दिसते, एकदम छान साडीचा पदर आहे आणि कलर तर खूप सुंदर आहे साडीचा या. तर पुढचा कलर आहे तो आहे वाईन कलर, बघू शकता. ऑल ओव्हर साडी अशी प्लेन येणार, साडीला असं जरीमध्ये अशी बॉर्डर येणार, छोटी अशी बॉर्डर येणार. आणि साडीचा जो पल्लू पल्लू आहे तो आहे असा कॉन्ट्रास्ट मध्ये जूट पल्लू, हे बघा. आणि हे साडीचं जे ब्लाऊज पीस आहे ते रनिंग मध्येच येणार. मी तुम्हाला साडी घेऊन दाखवते, हे बघा, एकदम छान दिसते, एकदम लाईट वेट आहे आणि इझी टू कॅरी आहे. तर पुढचा कलर आहे तो आहे बॉटल ग्रीन कलर. हा तर कलर सगळ्यांचा मला वाटतं खूप फेवरेट आहे. किती सुंदर दिसतोय बघा हा कलर बॉटल ग्रीन. ह्याची जी बॉर्डर आहे ती अशी छोटी बॉर्डर येणार, जरी बॉर्डर. ऑल ओव्हर साडी अशी प्लेन येणार. आणि हा आहे तो साडीचा पल्लू आहे, ऑल ओव्हर जूट मध्ये पल्लू आहे. आणि ही जी साडी आहे ती all over sari hand handloom sari आहे, हात हात मागावर बनलेली साडी आहे. यामध्ये एक जो धागा आहे तो आहे कॉटनचा, एक धागा आहे तो silk चा. हे बघा, एकदम छान असा कलर आहे, कांद्याच्या पातीसारखा असा कलर आहे, एकदम छान. हे बघा, तर ह्यातला तुम्हाला जर कोणता आवडला असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि आमचा नंबर तिथे स्क्रीनवर येईल, त्याच्यावरती तुम्ही मेसेज करा, आमची टीम तुम्हाला पुढे रिप्लाय करेल. तर ह्यातलं कलेक्शन कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.